नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक मी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे, तर चला स्पष्ट करूया. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पदासाठी सर्वात मोठी पदभरती. पदनाम शिक्षक, मुख्याध्यापक, चित्रकला शिक्षक, संगणक शिक्षक, शारीरिक शिक्षक, शिक्षण शिक्षक, ग्रंथपाल, कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, शिपाई, त्यानंतर आया, मदतनीस, सफाईगार या सर्व पदासाठी भरती असून ही सर्वात मोठी भरती आहे. शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या पदांची एकशे पाच जागांसाठी मोठी भरती. भरतीच्या संदर्भामधील न्यूज स्पष्ट करत असताना स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. नाशिक येथील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी पदांच्या एकूण एकशे पाच जागेसाठी महाभरती प्रक्रिया राबवण्यात येत असून सदर पदभरती करता आवश्यक असलेली अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी थेट मुलाखतीसाठी निवड प्रक्रिया राबवण्यात येत आहे. आणि नाशिक येथील नामवंत Gokhale Education Society recruitment recruitment board for teaching and non teaching staff and number of post vacancy one hundred five. म्हणजे पदनाम, शिक्षक संख्या, अर्हता ही या संदर्भात सविस्तर पदभरतीची जाहिरात पुढील प्रमाणे पाहू शकता. पदनाम शिक्षक, मुख्याध्यापक, चित्रकला शिक्षक, संगणक शिक्षक, शारीरिक शिक्षक, ग्रंथपाल, कनिष्ठ लिपिक, लिपिक सहाय्यक, शिपाई, आया, मदतनीस, सफाईगार. शिक्षक एकूण पदे एकावन्न, मुख्याध्यापक चार, चित्रकला शिक्षक चार, संगणक शिक्षक दोन, शारीरिक शिक्षण प्रशिक्षक दोन, ग्रंथपाल तीन, सहाय्यक ग्रंथपाल दोन, कनिष्ठ लिपिक नऊ, प्रयोगशाळा सहाय्यक दोन, शिपाई नऊ, आया तेरा, सफाई मदतनीस पाच. शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक क्वालिफिकेशन म्हणजे एज्युकेशन किंवा एज्युकेशन क्वालिफिकेशन शिक्षक संवर्गाकरता अत्यंत महत्वाचा मॉनिटरी कोर्स, त्यानंतर D T D, B Ed, A T D, B S C, B S C, B A B Ed, nine D P Ed. आणि म्हणून यासाठी शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांसाठी बिलीफ बारावी सायन्स, नऊ नववा पास, चौथा पास अशी अर्हता आवश्यक आहे. थेट मुलाखत दिनांक सदर पदासाठी आवश्यक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी थेट मुलाखतीसाठी दिनांक पंधरा व सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी society sir doctor M S Gosavi institute of Internshipment Development, Principal, T A Kulkarni, Vijaynagar, Nashik पाच या पत्त्यावर हजर राहावे. अधिक माहितीसाठी जाहिरात आपण पाहू शकता. जाहिरातीची लिंक दिलेली आहे. ही लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिली आहे, तिथूनही सुद्धा ही लिंक आपण पाहू शकता आणि पदभरती पाहू शकता. या संदर्भाने मित्रांनो हा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.